रामकृष्ण हरी. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? मी पण मस्त आहे, तुम्ही पण मस्त राहा. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवले, कारण की मी भरपूर आजारी होती एक महिना, त्याच्यामुळे मी व्हिडिओ व्हिडिओ बनवता आला नाही. शॉर्ट व्हिडिओ आता टाकायला लागले, कारण की माझं मग नंतर I D वगैरे सगळी हँग वगैरे, म्हणजे हँग नाही झाली, म्हणजे की यूट्यूब चॅनलचे प्रोसेस असतात ते बंद झालं माझा. म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ आहेत भरपूर, सबस्क्राईब पण आहेत वगैरे सगळं आहे. तर माझं व्हिडिओ चालत नव्हतं, म्हणजे जात नव्हते, तर ते यूट्यूब चॅनलपासून जरा प्रॉब्लेम झाले. मग त्यांना रिक्वेस्ट वगैरे टाकली, तर शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकते, तर नक्की तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मी आज खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते. तर आणि एक विचारायचं होतं, सांगायचं होतं, काल एक असा गेम झाला माझ्याबरोबर. मी आता सध्या गावाला आहे बघा, मी बाहेर येऊन बसले. गेम असा झाला, सगळ्यांनी सावधान राहावा. का माहिती आहे का? कारण की मी काल घरामध्येच होती. एक मिनटा, काल मी घरामध्येच होती, झोपली होती. तर असं झालं की एक माणसाचा मला फोन आला, तर तो बोलला मला की माझ्या मा चुकून ना माझ्या अकाउंटमधले पैसे ना मी दुसऱ्यांना ट्रान्सफर करत होतो, तर तुमच्या अकाउंटमध्ये गेलं, तुम्ही स्वाती मोरे बोलताय ना? तर म्हणलं हो, मी स्वाती मोरे बोलते. म्हटलं किती आलेत? तर बोलतो पंचवीस हजार आलेत. म्हटलं हो का, बरं. म्हटलं ठीक आहे, मी चेक करते माझं अकाउंट वगैरे चेक करते बरं का. मी म्हटलं माझं अकाउंट चेक करते आणि तुम्हाला सांगते, आले तर तुम्हाला पाठवते. तर ते बोलले तुम्हाला मेसेज आला असेल ना? म्हटलं हां मेसेज, एक मिनिट हां. म्हटलं हां आला आला मेसेज आला. तर मला असं डाऊट आला, तर म्हटलं मला तुम्ही फोन, मी त्याला बोलते तुम्ही फोन कट करा, मी फोन कट करून तुम्हाला मी लावते परत, तुम्ही फोन कट करा, मी चेक करते अकाउंट. नाही बोलतो तुम्ही चालूमध्येच बघा. म्हटलं मी इथे गावाला आहे, चालूमध्ये मी बघू शकत नाही, कारण की आमच्याकडे नेटवर्क वगैरे काय पकडत नाही, आणि तर त्याच्यामुळे तुम्ही कट करा. तर त्याच्यामध्ये ना असा गेम झाला की मी माझ्या नवऱ्याला पण बोलवून घेतलं. तर मी म्हटलं अहो हे बघा ना मेसेज खाली आला आहे, त्याचे पंचवीस हजार रुपये वाटतं आले. तर ते बोलले चॉप, असे बोलले. म्हटलं का हो, काय झालं? तर मी बोल ते बोलतायत शांत बसा, मी बोलतो त्याच्याशी, मला फोन लावून दे. फोन लावून दे. नाही फोन चालू होता, ते बोलले की फोन दे इकडे आणि इकडे. तर म्हटलं ठीक आहे, घ्या फोन घ्या, बोला. तर माझे मिस्टर बोलले की बोलतात की हां ठीक आहे, तुमचा तुमचा अकाउंट नंबर सांगा, तुम्ही त्या जे ज्या प अकाउंटमध्ये तुम्ही पटा पैसे गेलेत त्याच्यामध्ये तुम्ही ना हाय पाठवा, त्याच्यावर तुम्ही हाय पाठवा. ते बोलताय नाही नाही तुम्हाला मी एक नंबर देतो, त्याच्यावरती तुम्ही ट्रान्सफर करा. तर म्हणतात तसं करू शकत नाही, ज्या पैसे खात्यामधून आलेत तुमचे तिच्या मोबाईलमध्ये तर त्याच्यामध्ये त्याच मोबाईल म्हणजे ज्या अकाउंटमधून तुम्ही ट्रान्सफर केलेत ना तर त्याच अकाउंटमधून तुम्ही त्या त्याच्यामधूनच तुम्ही हाय पाठवा, तरच तुम्हाला मी पैसे तुम्हाला त्याच नंबरावरती तुम्हाला पैसे ट्रान्सफर करतो. तर मी बोलले ठीक आहे. ते बोलला काय म्हणजे ते काय बोला काय नाही असं त्याला काय सुचत नव्हतं, कारण की तो फ्रॉड माणूस होता. अकाउंटमध्ये जे आपले पैसे वगैरे असतात ना ते त्यांचे ट्रान्सफर करतात. तुम्हाला माहिती असेल, मला फर्स्ट टाइम फोन आला, मला काय आयडियाच नाही, म्हणजे मी काय दिले नाही. मी म्हटलं माझ्याकडे आलेच नाही पैसे. मी म्हटलं ठीक आहे, मी म्हटलं चेक करते. मी त्यांना म्हणलं थांबा ना जरा चेक करूया, म्हटलं मला तर चेक तरी करून द्या. तर मी चेक केले नाही पैसे आले. तर म्हटलं ह्या पण अकाउंटमध्ये नाही पैसे आलेले. तर मग नंतर त्याचा फोन पण नाही आला, काय नाही. मला बोलले ते फ्रॉड असतात, तुझे अकाउंट नंबर घेतील आणि ना तुझे पैसे सगळे आहेत ना तेवढे उडून टाकले. मी म्हटलं माझ्या खात्यावरती एक रुपया नाही आहे, बघितलं तर हजार रुपये आहेत, ते पण म्हटलं खर्चा वाटतेच आहे, ते कोण देत बसलंय, मी द्यायला काय येडी आहे काय म्हटलं. तर नंतर असं बोलतात तर मला ते लय ओरडायला लागले, माझ्या डोक्यामध्ये फटका मारला. म्हटलं गं बसा ना हो, लय हसायला आलेलं. मग मी भरपूर हसले. म्हटलं पंचवीस हजार असते तर मी लगेच दिले असते, तर पंचवीस हजार आलेच नाही. तर लय बडबड बडबड करायला लागले मला. तर मी म्हटलं लय बडबड करू नका, शांत बसा जरा. तर मी अशी बोलली. आणि त्याच्यापासून सगळ्यांनी सावधान राहावा, कारण की वहिनी पण आमची बोलली की एका बाईने आमच्या इकडच्या तिचे पण असे पंचवीस हजार काहीतरी पैसे गेले, असे तिने पैसे पाठवले. तर हे भरपूर जण असे झोलमाल करणारे भरपूर असतात, कारण की असं असतं की त्यांच्याकडे कमवायची अक्कल नसते, काम करायचा कंटाळा असतो, कष्ट करायची क म्हणजे त्यांना कष्ट करायला नको. मग असं फ्रॉड वगैरे करून इकडून तिकडून झोलमाल करून पैसे गरिबांचे खायचे आणि सुटाकून पळायचं, असे यांचे धंदे असतात. तर ह्याच्यापासून तुम्ही सावधान राहा. ओके, ठीक आहे. तर आता मी जर आता बाहेर चालले तर सो ठीक आहे, आता नंतर बोलूया. Bye bye. आणि रामकृष्ण हरी. सगळे मला बोलतात रामकृष्ण हरी बोलते पहिले. तर सगळ्यांना माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय.